आदरणीय आपल्या बीड जिल्ह्याचे लाडके पालकमंत्री, महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री, या महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातील एक बुलंद आवाज, अतिशय लोकप्रिय नेते माननीय श्री नामदार धनंजयजी मुंडे साहेब यांचं आपल्या या संतश्रेष्ठ सेना महाराज पुण्यतिथीच्या निमित्ताने या ठिकाणी आगमन झालेलं आहे. साहेबांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत आहे. राजासारखं मन आणि मनासारखा राजा असणारं व्यक्तिमत्व नामदार धनंजयजी मुंडे साहेब, ज्या ठिकाणी रामकृष्ण विठाला विठाला. या ठिकाणी ठीक आहे, चालेल. साहेब या ठिकाणी सर्वांच्या विनंतीला मान देऊन आलेले आहेत, त्याबद्दल स्वागत करायचं आहे.